कालचक्र हे अविरत फिरते, काळ पुढे चालला. कालचक्र हे अविरत फिरते, काळ पुढे चालला. कायदा पाळा गतीचा, थांबला तो संपला. कायदा पाळा गतीचा, थांबला तो संपला. या काव्यपंक्तीची आठवण मला सातत्यानं ज्यावेळी आमचे सन्मित्र डॉक्टर प्रभाकर देसाई बोलत होते त्यावेळी होत होती. कर्मवीर जयंती सप्ताहाच्या निमित्तानं ज्या विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे त्यातला आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि एक त्रिवेणी संगम साधणारा असा हा दिवस आहे, ज्यामध्ये उद्याच्या काळातील भारताचा आधारस्तंभ असलेले जे काही युवक आहेत त्या युवकांच्या हातून काहीतरी एक देशविधायक, सर्जनात्मक, सृजनात्मक असं काम व्हावं आणि या देखण्या हातांना निर्मितीचे डोहाळे लावण्याच्या अनुषंगानं महात्मा गांधीजींच्या जन्मशताब्दीच्या पार्श्वभूमीवर HRD ministry नवी दिल्लीनं राष्ट्रीय सेवा योजनेची स्थापना केली आणि तो स्थापना दिन आज या ठिकाणी साजरा होत आहे. 24 सप्टेंबर 1969 या दिवशी स्थापना झालेली NSS आज प्रगल्भ झालेली आहे. ज्या योजनेच्या माध्यमातून वर्षाला 4 कोटीहून अधिक युवक not me but यूचे संस्कार घेऊन बाहेर पडतात आणि या स्थापना दिनाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकीचं भान देणारं, बदलत्या काळाबरोबर पुढे नेणारं असं जे युवकांचं दल आहे त्या दलाला घडवायचं काम करणाऱ्या योजनेच्या माध्यमातून आज महाविद्यालयामध्ये रेड रिबन क्लबची स्थापना करण्यात आली आहे. सरांनी त्याचा सर्व मतितार्थ सांगितला, ते तेवढे अधिकारी आहेत, तेवढा अधिकार पोहोचणारं व्यक्तिमत्व आपण मुद्दाम या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. कारण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम समन्वयक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे महाविद्यालयातला प्राध्यापक आणि महाविद्यालयामध्ये शिकणारा विद्यार्थी हे या महाविद्यालयातले दोन महत्वाचे पिलर्स आहेत. आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या पार्श्वभूमीवर तिची अंमलबजावणी या वर्षापासून पदवी स्तरावर करत असताना आम्ही चाचपडत आहोत. म्हणजे विद्यार्थी तर पूर्णपणानं अंधारातच आहे, पण आम्ही प्राध्यापक सुद्धा अजून चाचपडतो आहोत. आणि मग महाविद्यालयामध्ये प्राध्यापकांच्या विचारांची देवाणघेवाण, ज्ञानाची देवाणघेवाण एकमेकांना व्हावी म्हणून परंपरेनं जी प्राध्यापक प्रबोधिनी या ठिकाणी चालवली जाते की जसा मी मराठीचा असेल तर मी माझ्या मराठीतल्या प्रमाण लेखनाचे नियम विज्ञान शाखेच्या शिक्षकांना शिकवले पाहिजेत, प्राध्यापक प्रबोधिनीच्या व्याख्यानातून दिले पाहिजेत आणि विज्ञान शाखेतल्या शिक्षकांना मला काही सांगितलं पाहिजे, वाणिज्य शाखेतल्या शिक्षकांना मला अर्थशास्त्र शिकवलं पाहिजे, मला अकाउंट शिकवलं पाहिजे. आणि यासाठी जी कार्यरत असणारी प्रणाली म्हणजे महाविद्यालयात अस्तित्वात असलेली प्राध्यापक प्रबोधिनी. आणि त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत हे ज्ञान न्यायचं असतं. म्हणून आज एकत्रितरित्या या प्रबोधिनीचं उद्घाटन करत असताना तितक्याच तोलामोलाचं व्यक्तिमत्व आपण का बोलावलं? विषय तिथं होता की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अध्ययन, संशोधन आणि अध्यापन नवक्षितिज. अध्ययन म्हणजे तुम्ही आहात, अध्यापन म्हणजे आम्ही आहोत आणि संशोधन म्हणजे आपण सर्व आहोत. म्हणून विषय सुद्धा तसाच सर्व व्यापी देत असताना संशोधनाच्या क्षेत्रातले माझ्यापेक्षाही खूप सरस अशा पद्धतीचं काम ज्यांनी मराठी सारख्या विषयामध्ये केलेलं आहे आणि एक साक्षेपी संशोधक आणि समीक्षक म्हणून ज्यांची ख्याती आहे, जे सध्या मानव्य विद्याशाखा या शाखेचे अधिष्ठाता म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये कार्यरत आहे आणि त्याचवेळी मराठी विभागामध्ये प्राध्यापक संशोधक म्हणून देखील कार्यरत आहे, असे आमचे हे सन्मित्र डॉक्टर प्रभाकर देसाई सर. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की IDEA चा आविष्कार नावाचा जो काही आपण उपक्रम या ठिकाणी गेली 3 वर्ष सुरू केलेला आहे, मला देसाई सरांना सांगायला आवडेल की एखादी गोष्ट सुरू करत असताना फार उत्साहात आपण करतो, पण ती टिकवून ठेवताना कसरत करावी लागते. परंतु मी अभिमानानं आपणास सांगू इच्छितो की वर्षानुवर्ष आम्ही हा IDEA चा आविष्कार नावाचा कार्यक्रम महाविद्यालय स्तरावर जो राबवतो त्याची तयारी आमची मे महिन्यापासून सुरू झालेली असते. विद्यार्थ्यांच्या आयडियांचा शोध घेणं, शिक्षकांच्या माध्यमातून त्यांना काय सुचतं ते कागदावर उतरवायला सांगणं, त्याला दिशा देणं, मार्गदर्शन करणं, ह्या दृष्टीनं नियोजन सुरू झालेलं असतं. आमचा संशोधन विभाग त्या दृष्टीनं कार्यरत असतो. आणि मग पहिल्या वर्षी ही संकल्पना मांडली, तिला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. दुसऱ्या वर्षी हा प्रतिसाद इतका चांगला वाढला की महाविद्यालयातले विद्यार्थी विद्यापीठाच्या संशोधन स्पर्धेमध्ये, आविष्कार स्पर्धेमध्ये चमकू लागले. त्यातून मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्याचं जे पेटंट सध्या आपण सांगितलं ते फाईल झालं, त्याला महाविद्यालयानं भरघोस मदत केली. आणि या वर्षी मला काल असं कळलं की 102हून अधिक विद्यार्थी यामध्ये आहे. आज ज्याचं प्रेझेंटेशन होत आहे. विद्यापीठाची स्पर्धा विद्यापीठाच्या पातळीवर होत असते, परंतु आपण महाविद्यालयाच्या पातळीवरून सूक्ष्म पातळीवर हे केलं पाहिजे म्हणून अशा पद्धतीचा हा उपक्रम आणि त्याला आज फळं आलेली आहे. आणि संशोधन ही एक अविरत चालणारी प्रक्रिया असते, अखंडपणे चालणारी प्रक्रिया असते, तिला आधी असतो परंतु अंत नसतो. आणि म्हणून हा IDEA चा आविष्कार एक थोडंसं अभिनव नाव देऊन विद्यार्थ्यांना यामध्ये ओढणं आणि त्यांच्या प्रतिभेला फुलवण्याचं काम या माध्यमातून ह्युमॅनिटी सायन्सेस असेल, प्युअर सायन्सेस असेल, कॉमर्स अँड मॅनेजमेंट असेल, मेडिसन किंवा तुमचं सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, सगळ्या बाबतीतले वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट या ठिकाणी होतात. हे पारंपरिक महाविद्यालय असलं तरी. आणि नॅक मानांकन मिळत असताना आमच्या ह्या उपक्रमाची स्पेशली नोंद नॅक पिअर टीमने घेतलेली होती, कारण 15 प्राध्यापकाचे पेटंट्स झालेले आहेत आणि तेही नॅशनलाइज, इंटरनॅशनलाइज अनेक विद्यार्थी. हा सगळा नवनिर्मितीचा जो काही या ठिकाणी सोहळा आहे त्याचाच भाग म्हणजे IDEA चा आविष्कार आहे. त्याचा आपण आता जाता जाता उद्घाटन करणारच आहात. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी म्हणजे प्राध्यापक प्रबोधिनी आहे म्हणून माझ्या सहकार्यांसाठी सुद्धा मी जे काही म्हटलं, थांबला तो संपला, कायदा पाळा गतीचा, नाहीतर थांबला तो संपला. कारण काळ हा अविरत चालू असतो, फिरत असतो. आम्हाला NSSचं चक्र देखील तेच सांगतं, आम्हाला काळ देखील तेच सांगतो, संशोधन क्रिया प्रक्रिया आम्हाला तीच सांगते. जो थांबला तो संपला. आणि मग संशोधन ही एक अविरतपणाने चालणारी प्रक्रिया असते. माझे आता 110 मार्क्स झालेले आहेत, आता बस झालं, माझा EPI पूर्ण झाला, बस प्रोफेसर होण्यासाठी तेवढं पुरेसं आहे असं म्हणून चालणार नाही. आम्ही रिसर्च पब्लिकेशन मध्ये कमी पडतो आहोत, असं का होत आहे? आमचं UGC Care 1, Care 2 किंवा वेल रिप्युटेड अशा नियतकालिकांमध्ये का पब्लिश होऊ शकत नाही? आम्ही पैसे देऊन छापणाऱ्या नियतकालिकात का प्रसिद्ध करतो?
आणि आजकाल आपल्याला अशा पद्धतीच्या संशोधन मासिकांची, नियतकालिकांची गरज नाहीये. एक खुलं व्यासपीठ आपल्याला निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून माझ्या सर्व सहकारी बांधवांना माझं एकच आव्हान आहे की IDEA चा आविष्कार हा फक्त काय विद्यार्थ्यांसाठी नाही, हा तुमच्यासाठी सुद्धा आहे. त्यामुळे आपल्या प्रतिभाशाली मेंदूला अजिबात गंज चढू देऊ नका. आणि या निमित्तानं सरांनी खूप चांगल्या पद्धतीचं प्रबोधन तुम्हाला केलेलं आहे. विषयच त्या पद्धतीनं त्यांनी सहज फुलवला. जाता जाता त्यांनी खूप अशा गोष्टी सहज सूचित केलेल्या आहेत आणि ज्याला कळलं असेल तो बरोबर यातून योग्य तो बोध घेणार आहे. कारण उद्याच्या काळात तुम्हाला टिकायचं असेल, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी काही आपण अंमलबजावणी करतो आहोत तिचं जे गम्य आहे ते यातच आहे. आम्ही NIRF मध्ये कमी का पडतो आहोत? त्याचं सूत्रच संशोधनाशी आहे, त्याचं सूत्रच करिअर रिलेटेड गोष्टींशी आहे. ह्या दोन तीनच महत्वाच्या गोष्टी आहेत. NIRF मध्ये काय आम्ही मागे आहोत. आणि म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांपासून तर शिक्षकांपर्यंत सर्वांनी या संशोधन प्रक्रियेमध्ये थांबून चालणार नाही. त्यासाठी आपल्याला सतत प्रश्न पडले पाहिजे. ज्याला प्रश्न पडत नाही तो काहीच करू शकत नाही. हे असं का? स्वतःच्या मनाला आपण प्रश्न विचारला तर आपल्याला आपोआप जगण्याचे मार्ग सापडतात. घडणाऱ्या प्रत्येक घटनेच्या संदर्भात मनाला प्रश्न विचारला हे असं का, तर आपोआप त्याची उत्तरं सापडते. तसाच तुम्हाला देखील मित्रांनो प्रश्न पडला पाहिजे. आणि विद्यार्थ्यांना प्रश्न पाडण्यासाठी जो प्रवृत्त करतो तो खऱ्या अर्थानं शिक्षक असतो. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून भंडावणारा नव्हे, तर त्यांना प्रश्न विचारायला भाग पाडणारा विद्यार्थी शिक्षक हा खरा शिक्षक असतो, लक्षात घ्या. आणि हे प्रश्न तुम्हाला पडले पाहिजे. जे विद्यार्थी शिक्षकाला अध्ययन, अध्यापन, संशोधनाच्या बाबतीत प्रश्न विचारून भंडावून सोडतात ते खऱ्या अर्थानं विद्यार्थी असतात. म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे की आपल्या शिक्षकांना प्रश्न विचारून भंडावून सोडा, पण कुठले व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे नाही, जे खऱ्या अर्थानं अध्ययन, अध्यापन, संशोधन प्रक्रियेतले आहे.
न्यूटनला प्रश्न पडला म्हणून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागलेला आहे. पण त्याचा शोध लागला म्हणून काही पुढे शोध थांबलेत का? पुढे आईन्स्टाईन आला, आणखी काय काय आला, आता AI आलं, बरोबर? काय स्पीडनं जग बदलत चाललेलं आहे. म्हणून संशोधन ही अखंडपणानं चालणारी, अविरतपणानं चालणारी प्रक्रिया असते. आपल्याला थांबून चालायचं नाहीये. आजचा आयडियाचा आविष्कार झाला, आता बास मस्त पैकी माझ्या 3 नंबर मध्ये आलंय असं करून चालणार नाही. ज्याचा आला नाही त्यानं बाकीच्यांचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. काय आहे, यानं काय मांडलं, हे कॉपी आहे का पेस्ट आहे? आणखी हा मला लागलेला रोग आहे संशोधन क्षेत्रामध्ये, कॉपी आणि पेस्ट आणि दुसऱ्याचं साहित्य चोरणं, दुसऱ्याच्या आयडिया चोरणं. देसाई सर माफ करा, परंतु एक अत्यंत प्रथित यश बिचारे आता नाही या जगात, या प्रथित यश समीक्षक प्राध्यापकानं माझा संशोधन पेपर ॲज it is जसाच्या तसा चोरून मुंबई विद्यापीठानं संपादित केलेल्या पुस्तकात छापला. आणि मी संबंधित चोरावर, मी चोरच म्हणतो, केस करण्याच्या मानसिकतेत असताना माझ्या कानावर असं मी निरोप दिलेले होते, माझ्या कानावर असं आलं की 2 दिवसापूर्वी अटॅकमध्ये ते गेले, म्हणून मी शांत झालो. म्हणजे माझ्यामुळं नव्हे, त्यांना प्रमाणापेक्षा जास्त व्यसन होतं. नाही तर म्हणताल माझ्या धास्तीनं गेले की काय. पहाटपासून त्यांचं सुरू व्हायचं, कशाचं संशोधन पेपर लिहायचे मग, याचं त्याचं चोरणार ना. मी तुम्हाला प्रायव्हेटमध्ये सांगेल कोण आहेत ते. तर हा जो चोरीचा रोग आहे ना, हा फार वाईट आहे, ज्याला वाङ्मय चौर्य असं म्हणतात. दुसऱ्याच्या आयडिया, दुसऱ्याच्या कल्पना, दुसऱ्याचे पेपर्स, अगदी दुसऱ्याचे विद्यार्थी सुद्धा चोरण्याची आता एक शर्यत सुरू झालेली आहे. मित्र हो, एक लक्षात ठेवा, जे आहे ते आपलं पाहिजे, सच्च पाहिजे, सत्य पाहिजे, कारण संशोधनाचं सूत्रच सत्यान्वेषण असतं. एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या आयडियाच्या आविष्काराच्या उद्घाटनासाठी.
प्रमुख पाहुण्यांबरोबर आपल्याला सर्वांना तिथं प्रयाण करायचं आहे. तत्पूर्वी सूत्रसंचालक आपणास काही सूचना करतीलच, मी आभार मानणारे आभार मानतीलच. देसाई सरांना मुद्दाम या ठिकाणी थोडंसं छेडत छेडत का बोलत होतो, तर आमच्याकडे हे असंच चालतं सर थोडं. आणि ते माझे सन्मित्र आहेत, खूप चांगले मित्र आहेत. आम्ही बरोबरीनं म्हणजे अध्यापनाचं काम देखील केलेलं आहे. मला त्यांनी एक खूप चांगली संधी विद्यापीठामध्ये अध्यापनाची दिलेली होती.